महिलांमध्ये भरपूर प्रमाणात कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. तर कॅन्सर कशामुळे होतो? हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर आज आहे कामदा एकादशी. तर कामदा एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओला काय होतं ना, थोडासा लेट होऊन जातोय, म्हणजे दिसाड व्हिडिओ पडतोय का तर मुलांना सुट्टी आहे आणि त्याचबरोबर जागरण भरपूर प्रमाणात होत आहे. म्हणजे राखी रात्र जागरणातच जात आहे. पहाटे चार वाजेपर्यंत जाग राहावं लागते का तर रोज चोर येत आहेत. रोज म्हणजे रोज कंटिन्यू चालू आहे आणि दिसतायत पण बरं का, असं नाही की अफवा वगैरे दिसतायत ते. आणि रात्रभर जागं राहिल्यामुळं खूप बेकार कंडिशन होऊन जाते आणि डोळे पाहू शकताय, चेहरा पाहू शकताय. अक्षरशः दोन दिवसावरती भावाचं लग्न आहे, पण त्याच्यामुळे घर पण सोडता येत नाहीये, कुठं शॉपिंगला जाता येत नाहीये, काही नाहीये. कारण आमच्या काही काही ठिकाणी आहे ना जवळच दिवसाची पण घरं फुटतायत. त्याच्यामुळे म्हटलं आहे त्याच्यातच चालवायचं. लग्नाची शॉपिंग वगैरे ह्या वर्षी काहीच नाहीये, सगळं सिम्पलमध्ये होणार आहे. आणि मूड असा नाहीये कुठल्याच गोष्टीला. लग्ना दिवशी हळद आमच्याकडं कसं असतं ना, हळदी आदल्या दिवशी असतात. तर एकवीस तारखेचं लग्न आहे तर वीस तारखेला भावाची हळद आहे, तर त्या हळदीला पण जाणं शक्य होणार नाहीये का तर सातच्या हळदी आहेत आणि संध्याकाळी रिटर्न म्हटलं तर शक्य नाही. बघूयात, पण शक्यतो हळदी पण नाही होणार माझ्याच्याने जाणं, हळदीला पण नाही जाणार मी. डायरेक्ट लग्ना दिवशीच आपण लग्नाला जाऊयात. आणि लग्न कसं असतं आमच्या साईडचं तर ते मी थोडक्यात दाखवणार आहे. माझं माहेर ज्या साईडला आहे त्या साईडची माणसे पण कसे आहेत हे पण मी तुमच्यावर शेअर करणार आहे. चला मग आता देवपूजा करायची आहे. तर आज आहे एकादशी, तर म्हटलं विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीवरती पण आपण अभिषेक करून घ्यावा. आणि आज खिचडीचा बेत आहे. एकादशी म्हटलं ना तर एकादशी दुप्पट खाशी ही म्हण आहे, तर ही पण खरीच आहे. त्या दिवशी आपण पापड तळतो, खिचडी करतो, कोणी साबुदाणा वडे करेल, कोणी भगरीची आमटी, भगरीचा भात आणि आमटी करेल, कोणी फळं आणतं, भरपूर खाण्यात येतं उलट त्या दिवशी एकादशी दुप्पट खाशी. तर आजकाल आहे ना महिलांमध्ये भरपूर प्रमाणात कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. तर कॅन्सर कशामुळे होतो तर त्याची बरीचशी कारणं असतात, पण काही थोडक्यात जी कारणं मला माहिती आहेत मी तुम्हाला ती नक्की सांगणार आहे. तर काय होतं ना, आपण महिला कंटिन्यू साडीमध्ये असतो, तर साडी बनते. साडी ही आहे ना, साडी बनवण्यासाठी काय काय वेळेस केमिकल म्हणजे कलर्सचा पण भरपूर प्रमाणात वापर केला जातो. त्याचबरोबर बरेचसे पदार्थ असे आहेत आपल्या आहारात जातात, त्यांनी सुद्धा कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. तर आपण महिला साडी नेसतो. काही काही महिला अशा आहेत की त्या पूर्ण वर्षभर साडीवरतीच असतात, त्या साडीच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच घालत नाहीत. तर काय होतं ना, जो परकर असतो, परकरची जी नाडी असते, तर त्या काही महिलांना काही सवय असते भरपूर टाईट घालतात, इतके टाईट घालतात ना की पार ते आहे ते कातडं जाऊन आतमधलं म्हणजे पांढरं कातडं दिसायला लागते, इतके टाईट परकर नेसण्याची सवय असते महिलांना. तर याने सुद्धा आहे ना कॅन्सर होत असतो. जर कोणी असं करत असेल, आता कोणी माझ्या व्हिडिओवरती आहे तर त्यांची आई, मावशी, काकू, आत्या जे कोणी करत असेल तुम्हीही त्यांना ही गोष्ट सांगू शकताय. त्याचबरोबर आपण मैद्याचं प्रमाण आजकाल खाण्यामध्ये भरपूर प्रमाणात वाढले.
त्याचबरोबर जंक फूड खाण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. आपण बाहेरचं जास्त प्रमाणात खाल्लं जातो, खा आपल्याला आहे ना खाण्यात येतं, मैद्याचं प्रमाण असू द्या किंवा बाहेरचं कुठल्याही गोष्टीचं असू द्या, त्याच्यामुळे आहे ना कॅन्सरचं प्रमाण भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. आता आपण जे महिलांचे प्रायव्हेट कपडे असतात महिलांचे, तर ते कपडे पण आहे ना वर्षातून दोनदा तीनदा तरी चेंज करण्यात आले पाहिजेत. आपण काय करतो की वर्षभर तेच कपडे वापरतो, त्याने सुद्धा कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. तो ब्रेस्ट कॅन्सर म्हटलं तर जे कपडे असतात तर त्यामुळे ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. तर हे थोडक्यात काहीतरी दोन तीन गोष्टी आहेत की ते तुम्ही टाळू शकताय आणि होणाऱ्या गोष्टी तर होत असतात, पण ज्या काही आपल्या हातामध्ये आहेत त्या आपण नक्कीच करू शकतो. तर सचिनला मला आहे उपवास, एकादशी धरलेली आहे आम्ही आणि मुलांना आता मी पोहे बनवते, कारण आतापासूनच त्यांना उपवास करायला लावणं आणि नंतर जर त्यांनी नाही पकडलं तर ते नको, त्यापेक्षा आहे ना आपला आपण धरायचं, त्यांना आत्ताच हे करायचं आपण. तर म्हटलं देवपूजेच्या अगोदर त्यांना नाश्त्याला करून द्यावं, का तर खूप लेट झालेला आहे. आणि आज पण आहे ना मी पावणे नऊला उठलेली आहे, का तर पहाटे चारला म्हणजे झोप पूर्ण उडून गेलती, पण सचिन म्हटले नाही झोप, म्हटले आजारी, कारण पित्ताचा त्रास परत वाढतो, त्याच्यामुळे चार वाजता झोपले, डायरेक्ट नऊलाच उठले मी. आणि दुपारी वाटतं झोपावं म्हणून, पण झोपायलाच होत नाही कामाच्या, म्हणजे काही ना काही असतंच, कोणी आलं किंवा एडिटिंग किंवा पार्लरचं कस्टमर म्हणा किंवा काहीतरी चालूच राहतं, त्याच्यामुळे दुपारी झोपायलाच होत नाही. आणि दुपारची आता सुट्ट्यांमुळे मुलं घरी येत ना तर खूप सारखं काही ना काही चालू असतं त्यांचं, मुख्य पण भांडणं भरपूर चालू असतं, त्यामुळे त्या भांडणाने पूर्ण वैताग घेऊन जातो. आणि चोरटी म्हटलं तर त्यांना कष्ट नको आहेत ना, ज्याचं कष्टाचं आहे त्याचं फुकटचं खायचं आणि हात धुवून घ्यायचा. आता आपण इथं सर्वजण किती कष्टाने करत असतं माणूस, आणि त्यातली त्यात ह्यांना काही कामधंदा नको, मग करायची चोरी, करायची हानमार, करायची लूटमार, भरपूर चुकीचं आहे, हे योग्य नाहीये. आणि पापाचे घडे भरले ना बरोबर त्यांना त्याची शिक्षा भेटत असते, कारण पाप किती करा तुम्ही इथंच फिडून जायचं असतं. पटपट पोहे करते. आठ दिवस झालं कसलीच झोप नाही, आठ दहा दिवस झालं कंटिन्यू हायच जाग, चार वाजेपर्यंत बसूनच राहावं लागते. इथून आले तिथून आले, आणि कुत्र्यांचा तर भरपूर कालवा असतो.
मुलांचा नाश्ता, देवपूजा झाली तर म्हटलं चला आता फराळाचं बनवून. सचिन लवकरच आले फराळाचं करायला, तर पापड्या पण तळ म्हटली मुलं, तर म्हटलं चला, कारण वर्षभर त्याला साठवून ठेवायचं, फक्त घटात यूज होतो, त्याच्यामुळे म्हटलं चला म्हणतायत तर आपण करावं. तर पापड वगैरे तळून घेते आणि परी मला हेल्प करत आहे. परी आहे ना म्हटली मी बटाटा सोलून देते, तर तिचं हेल्प करायचं चालू आहे. आणि मुली अशाच असतात आता.
प्रचंड उष्णता आहे, उष्णतेची सर्वांनी काळजी घ्या. तर फराळाचं वगैरे झालेलं आहे. आत्ता मी खिचडीच खाल्लेली आहे, कारण काल रात्री आहे ना जागरण झालं, त्याच्यामुळे थोडीशी भूक लागलेली होती, तर म्हटलं काहीतरी खावं, नाही तर परत तब्येतीला त्रास होऊ शकतोय. तर खिचडी खाल्लेली आहे. आणि हा बिल्ला परत वरती आलेला आहे, कसा पाहतोय बघा, सगळ्यांकडे पाहतोय बिल्ला, खूप क्यूट आहे.
तर चला मग पार्लरला पण जायचं आहे. थोडेसे आयब्रोज वाढलेले आहेत आणि फेशियल वगैरे काहीच करणार नाही आहे, कारण आहे ना उष्णता इतकी आहे आणि त्यातले त्यात लग्न कार्य म्हटलं की परत स्किनची त्याच्यात मेकअपने वाट लागून जाते. असं वाटते काहीच करायला नको, एकदम सिम्पल लग्नाला जावं, कारण मूड नाही आहे असं. म्हणजे काय होते, झोप नसली ना सर्व सिस्टीम बदलून जाते. आता दोन वाजलेले आहेत आत्ता आणि वॅक्स आणि ॲब्रो एवढंच करणार आहे मी. पटकन जाऊन ॲब्रोज आणि वॅक्स वगैरे करून येते. म्हणजे आज एका हातावरती मेहंदी काढेल आणि उद्या एका हातावरती मेहंदी काढेल. तर यश बसला आहे टी व्हीच्या पुढे. आणि आहे ना दिवसात तीन वेळा आंघोळ करावी लागते, एवढी उष्णता आहे ना तर टाकीतील पाणीसुद्धा गरम होते, एवढी प्रचंड उष्णता आहे. आणि असं वाटते रात्रीचं पण जागं झालं ना की असं वाटते आंघोळ करावी, एवढी उष्णता आहे डेंजर. तिला वाटलं माझं शूट चाललंय. बघा परी मॅडम कशा बसलेत आणि आज मस्त फ्रॉक घातले. परी किती छान दिसतात असे कपडे, बघ बरं. तिला घालायलाच नको वाटतं. हम्म
मला खेळायला जायचे.
नाही, बाहेर नाही जायचं.
जाऊ दे ना.
नो. ते गाणं म्हण ना, आई मला खेळायला जाऊ दे
नाही.
म्हण ना, मग सोडते.
बघ.
म्हणून दाखव.
खरं साधलं.
हम्म ॲक्शन वगैरे करून मग.
मला येत पण ते गाणं. चलली का? आई मला खेळायला जाऊ दे, जाऊ दे ना ग.
भाई मज़ा आया।
No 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 no.
आ मम्मा, जाऊ दे ना.
<laughs> तर फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केलेली आहे. सेकंड टाईम आंघोळीचं झालं आहे, ड्रेस वगैरे चेंज केला आहे. आणि ॲक्च्युली काय झालं, दुपारी पार्लरला जायचं झालं पण ते थोडक्यात कॅन्सल झालं. छोटा भाऊ आलेला होता माझ्या घरी, मग ते कपड्यांची तयारी करता करता एक दीड दोन तास त्याच्यातच गेले. मग थोडंसं रेस्ट पण केला आणि ड्रेस चेंज केले. आता म्हटलं वॅक्स वगैरे करायचं म्हटलं का आता तो फुल स्लीव्ज होता त्याच्यामुळे. तर माझी फ्रेंड म्हणजे निकिता अमृता तुम्हाला माहितीच आहे, तर निकिताचं पण पार्लर झालेलं आहे. तर आम्ही दोघी बाहेर जात नाही, आम्ही करतो घरचे घरचं, आमच्या दोघींचं पण चालू असतं. जे शक्य आहे झालं करणं तर घरचे घरी करत असतो, कारण आपल्या माणसांना पण चान्स दिला पाहिजे ना. बाहेरचं म्हणजे आपली माणसं पुढं न्यायची, दुसऱ्यांना पुढं नेण्यात उपयोग नसतो, आपली माणसं पण पुढं गेली पाहिजेत. तर तिला बोलवलेलं आहे, तिला म्हटलं तू घरीच ये, मी काय येत नाही का, आता साडेपाच वाजत आलेत, तर ती येईल, ती येईलच. आणि मम्मीच्याकडं पण जायचं आहे, तर आजी वगैरे आलेले आहेत, तर म्हटलं त्यांची पण गाडी घेऊन यावी. तर तयारी चालली सगळ्यांची, लग्नाची जोरात तयारी चालू आहे एकदम मस्तपैकी. तर चला मग घरी शांतता असलेले कालवा नसला तर तिथलं पण थोडंसं शूट करेल. आणि आज आहे ना हेअर ऑइलिंग करायचे, तर झालं शक्य तर तो पण व्हिडिओ शेअर करेल मी तुमच्याबरोबर. झालं तर मग निकिताकडूनच करून घेईल, नाही झालं तर माझ्या आजीकडून हेअर ऑइलिंग मी करून घेणार आहे. परीच्या केसांना पण ऑइल करायचं आहे आणि माझ्या पण ऑइल करायचं आहे. तर उद्याच मी केस वॉश वगैरे करून ठेवणार का तर परवा दिवशी एकाच दिवशी म्हणजे आपण ज्या दिवशी बाहेर जातो त्या दिवशी जर आपण हेअर वॉश केले ना तर खूप गरम होतं, का तर बाहेर जायचं आहे त्याच्यातली त्याच्यात केस जर धुतले तर मग तर वाटच लागली, सांगायच नको. चला मग आता पटपट आहे ना पार्लरचं आमचं करून घेऊयात. आणि हा गुड्डा कसा बसलाय बघा नकट्या नाकाचा, परीसारखंच याचं नाक नकटे हे का नाही. तर माझ्या फ्रेंड आले होते ना तर त्यांना पाहण्यासाठी, नाही हा इथंच होता, त्यांना आवडला तो, तर त्यांनी विचारलं कुठून आणलं काय, तर त्यांना मी तो ॲड्रेस दिलेला आहे. आणि बिल्ला आजच पुढं आलाय बऱ्याच दिवसांनी, बिल्लाला घेऊन आले मी, त्यांना दाखवलं हा बिल्ला पण मी तिथूनच आणलाय म्हणून. तर खूप क्यूट आहे. सगळ्यांचं म्हणणं आलं याला इथंच ठेवा. आणि सचिनचं पण म्हणणं आहे की याला तू ठेवून देऊ नको, याला यूज कर, याचा वापर कर, कशाला ठेवते, तुला आवडतोय तर आपण परत आणूया. तर म्हटलं कसं गौऱ्यांच्या टायमिंगला आहे ना तर छान वाटेल ना, त्याच्यामुळे मी ठेवून दिलाय तो. आणि खूप क्यूट आहे, खूप म्हणजे खूप क्यूट आहे. मी मोठी झाली आहे पण मला आहे ना अजून पण टॉईज आवडतात. तर हेच आपलं बालपण आपल्याला जपून ठेवायचं असतं. वय मोठं झालं म्हणून आपलं सगळं सोडून द्यायचं नाही, आपलं बालपण पण जागं राहिलं पाहिजे. तर आपण आयुष्यभर काय म्हणता येईल त्याला, आपण जर आपलं वय म्हणजे आता माझं काय वय असेल प्रत्येक गोष्टी नाही सांगू शकत आपण, तर आपलं वय किती का होईना पण आपलं बालपण आपल्या ह्याच्यात जागं राहिलं पाहिजे. तर ते केव्हा राहतं, जेव्हा आपल्याला नवरा खूप प्रेमळ भेटतो, आपली पूर्ण सगळी हौस आपली पूर्ण करत असतो ना, त्यावेळेस आपलं बालपण कंटिन्यू आहे असं राहत असतं. जसं जसं आईबाबांच्या घरी असतं तसंच नवऱ्याच्या घरी आल्यावर जर बालपण आपलं आहे असं राहिलेलं असेल तर समजायचं आपला नवरा खूप आपल्यावरती प्रेम करतो. तर सचिन खूप प्रेमळ आहे, त्याच्यामुळे आहे ना माझं बालपण अजून पण जागृत आहे. बरं अशी आता बरी बरी मला वाटते.
वाह क्या सीन है।
हुडकून काढू का बरोबर इथलीच इथे तेवढी हे का नाही. हम्म तेच ॲब्रोचं काम सगळ्यात डिफिकल्ट, पैसे थोडे आणि डोकंदुखीचं काम असतं ॲब्रो म्हणजे, हे का नाही. <laughs> डन झाले, थोडेसे केस राहिले फक्त. तर ॲब्रोज झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आणि चेहरा लाल होतो ॲब्रो केला की भरपूर प्रमाणात. वॅक्स पण एकदम परफेक्टली झालेला आहे. <clears throat> आणि आहे ना वातावरण दोन चार दिवस झालं खूप चेंज झालेले, खूप दिवसभर तावते पण घडीतच ऊन येते, आभाळ येते, डेंजर कंडिशन आहे. चला मग आज फराळामध्ये आहे ना मी संध्याकाळच्याला ब भगरीचं भात आणि उपवासाची आमटी बनवणार आहे. त्याचबरोबर सचिनसाठी खिचडी, का तर सचिन आहेत ना भगरीचं भात खात नाहीत. आणि परी पहा मला हेल्प करते, परीच्या केसांना ऑइल करायचे.
है का नाही?
आई बघ नको.
तुला आवडती ना? बरं तुला काहीतरी करू वेगळं आपण.
साबुदाणा वडा.
तर परीला म्हटलं तू कपड्यांच्या घड्या घाल, म्हणजे अशी मुलांना आहे ना छोट्या छोट्या गोष्टींची सवय पण लागली पाहिजे नाही, त्यामुळे तिला म्हटलं तू कपड्यांच्या घड्या वगैरे घाल. चला आता पटपट स्वयंपाक वगैरे आवरते आणि जेवण वगैरे करून मम्मीकडे निवांत जाणार आहोत आणि यायला थोडासा वेळ होईल. तर कुलूप लावून जायचं,
आणि कुलूप आणि कुलूप
कुलूप लावून जायचं.
फोडन चोर आपलं घर.
पिले आहे ना आपला
पिला कुठं बांधलं?
गेटला. इकडं भगरीची आमटी केली आणि काय झालं, दिवाबत्ती करायला गेले, आमटी गेली होती पूर्ण. भगरीची आमटी म्हणजे ही शेंगदाण्याची आमटी आहे, नाही तर तुम्हाला परत वाटेल भगरीची आमटी कशी करायची. म्हणजे भगरी बरोबर खाण्यासाठी आमटी बनवलेली आहे, तर ती फक्त शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीची आमटी आहे. आणि मला भगरीचा भात खूप आवडतो, प्रचंड आवडतो. तर म्हटलं आज भगर बनवावी आत्ताच्या टायमिंगला, तर कारण आहे ना एकादशी आहे ना, सोडली जात नाही. एकादशी दुसऱ्या दिवशी म्हणजे बाराशे दिवशी एकादशीचा उपवास सोडला जातो. आता उष्णता असल्यामुळे देवापुढची फुले आहेत ना लवकरच सुकतायत. तर दिवाबत्ती झाली, तुळशीला पण दिवा लावलाय, सॉरी उमऱ्यावरती पण दिवा लावलाय आणि तुळशीला पण दिवा लावलाय. भगरीचा भात तयार झालेला आहे. भगरीचा भात, शेंगदाण्याची आमटी, सॅलडमध्ये काकडी घेतलेली आहे आणि थोडेसे पापड घेतलेले आहेत मी खाण्यासाठी. तर आज आहे ना मी चपाती बनवलेली नाही, तर काळूसाठी बिस्किट आणलेत आणि पिलूचं जेवण त्याचं बनवलेलं आहे फक्त. काळू फक्त चपाती खातो, त्याच्यामुळे त्याला बिस्किट आणले. आणि मुलांना फ्रुटी आणली होती दुकानात गेल्यामुळं, भगर आणायला गेल्यावरती. तर चलत मग आता पटपट आम्ही जेवण करतो. सचिन आलेले नाहीत, सचिन आले की मग मम्मीकडे जायचे. आणि यशला आहे ना, यशला आत्ता भूक नाही आहे आणि सचिनला पण भूक नाही, ते म्हटले आल्यावरती बघूयात मग. तर चलत मग आम्ही दोघीजणी फराळाचं करतो. परी पण आज फराळाचंच करणार आहे. तर आम्ही दोघे आहे ना मस्त भगर आमटी खाणार आहे का नाही परी? तर बऱ्याच जणांची एकादशी असतात, तर मला आहे ना परीसाठी पण एकादशी पकडायला सांगितलं होतं, पण अमृताच्या सासूबाईंनी काल कॉल केला होता तिला, त्यावेळेस म्हटली स्वराच्या मम्मीला पण सांग, तर ती मला म्हटली हितच होती, मग त्याच्यामुळे आम्ही दोघांनी पण पकडलेली आहे. त्यांच्या म्हणजे कसं सांगितलं एखाद्याने तर ऐकलं पण पाहिजे. तुला करायची का मालिश?
R O P.
इथं कोत पडली हळूच तिथं.
कशानी?
लय लागलंय का ग तुला? म्हणलं लागलंय, इंजेक्शन घेतलं का?
हो लागली, घ्यायची आता बुधवार.
कशाला धडकली अशी?
कशाला घ्यायची?
कांद्याच्या.
कांदे आणायला
त्यांच्या फटक्याला म्हणजे लागलं
तिथं तिथंच आहे कुठतरी.
Mummy.
इंजेक्शन.
थांब. दोघी दोघी बघतात ते.
इथं आहे का ग?
सापडली.
कुठं घालवला तिचा?
बाबाई मसाज करते आमची आजी. कोण मसाज करते?
हिला मसाला.
कोण आहे कोण आहे? इकडे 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 इकडे. दादा गपकी
आपल्याला बी माझ्या केसाचा मुकुट मोठा बसवायचा.
मसाज करायला.
बाबा तेल लावूया आता.
तुमचं
मसाज चालली आता, छान वाटते. झोप येऊ नये फक्त, चोरांची राखण करायची आहे का नाही आर्मी? चोर बघायची ना, ही बघायला बसली मला. बघा कशी मी हेड मसाज चालली
एवढा योग असतो बघ, कुठल्या बी उलटीचा एवढा योग असतो.
आहे ना. हम्म. कुठे भूत? होय, तिला भूत दिसले. शाळेपाशी भूत आहे का? होय.
आमच्या शाळेपाशी आहे.
काय नसतं दादा, नसतं.
केसाला तेल बिल लावते का नाही?
हे डायन डायन देखो इधर डायन. हा
उद्या मी आलाय फिराय झाले नाही जेवण.
हाताने मारतो, आता मारला.
चल आता पिलूला खायला टाकूया. पिलूचा टाइम झालाय जेवायला. बघ डेंजर डॉन आहे तो.
पिल्या
तुझं नाही देत त्याला मी, तुझं नाही देत.
पा काळू कसा बसलाय तिथं खायला.
त्याचं खायला टाकलं ना कुणाला चिवून देत नाही, फक्त माझ्याशिवाय जवळ. आणि काळू बसलाय आता बाहेर, त्याला खायला टाकूया आपण.
पिल्या घेऊ का?
ओक पोरा किती ओक ओक.
आले आता घ्यायला. घेऊ का?
कान्या नजरेने बघतोय तो तुला.
चला काळ्याला बिस्किट टाकू. जिंदाबाद.
घेऊन ये. पिलू इथे जेवतोय ना, त्याच्यामुळं राऊंड मारून आली गाडीला. नको बाहेर जाऊ जास्त. काळू शांत बस तिथंच.
काय फुटा नाही मला. या या हो.
काळू शांत. हे बघा, ह्याला माहिती ह्याच खायचं आले. ए ए ए काळू, तो अंगावरती उडी मारतो बरं का परी. चावल बिवल चावत नाही पण नख लागतात. ठेव खाली, खाली ठेव त्याला सगळं.
अक्क टाकू
टाक पटपट एका जागेवर टाकून ठेव.
बस तेवढा.
नाही टाक सगळं टाक.
काय म्हणली मग?
हा टाक. राहू दे, नाही तर अर्धा टाकले ना, किती राहिले? नाही राहू दे, उद्या होईल. नाही तर टाक उद्याच, उद्या बघू.
टाकले ना सगळे. हम्म. याला चपाती नाही बनवली म्हणून बिस्किट खातोय हा.
बिस्किटला लेवास आहे.
हा, ह्याला चपाती आणि बिस्किट लागतं फक्त.
ह्याला आणखी मटणाला.
आणि ह्याला अंडी मटण लागतं. त्याला माहिती आहे मी आहे, त्याच्यामुळे शांत बसलाय. आता परी बघा. <laughs> हा, तू लाव आता हात. चप्पल नाही, चप्पल नाही, हात लावायचा, चप्पल नसती. काय केलं, चल. अगं हातच लागत नाही परी. <laughs> कसं बघतोय बघ ना ते. बस बस, खाऊ दे खाऊ दे, डिस्टर्ब नको करू खाताना.
हे पाहायची मेहंदी काढायची चालू आहे.
परीने कामाला लावलं ना, मस्त आंघोळ केली, फ्रेश झाले. आणि काय होतं, उष्णतेने ना नुसतं अंग खाजवते. किती पण थंड पाण्याने आंघोळ केली ना तरी खाज सुटते नुसतं. चेहऱ्याला तर भरपूर खाज सुटते, सहनच होत नाही उष्णता. क्लीनअप वगैरे काही केलेलं नाही. चला आता मेहंदी काढते आणि फक्त बॅक साईडला काढणार आहे, फ्रंट साईडला नाही काढणार. I hope आजचा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. थोडक्यात तुमच्याबरोबर शूट शेअर केलेला आहे. दिवस खूप मोठा जातो, काय काय वेगवेगळं घडत असतं, कोण आलं गेलं बाकी. तर आज फ्रेंड्स पण आले होत्या, त्याचबरोबर माझा भाऊ पण आलेला होता. बाकी काहीच मी ते आलं कोण गेलं कोण, यशचे फ्रेंड्स येतात, माझ्या फ्रेंड्स येतात, बाकीचे जास्त मी शेअर नाही करत, नाही तर ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल. तर आजचा दिवस खूप छान गेलेला आहे, आजची एकादशी पण खूप छान गेलेली आहे. आणि काही काही जणांना काय वाटेल, आता ही कामदा एकादशी आज झाली तर काही जणांना काय वाटेल की भगर एकादशीला खात नाही ह्या, म्हणजे महादेवाची एकादशी म्हटली जाते. पण असं काही नसतं, आपण कोण ठरवणार आहे ना आपण भगर खायची का काय खायचं, असं काही नसतं. ज्याच्या त्याच्या म्हणजे याच्या श्रद्धेनुसार असतं ते. तर मी आजच्या उपवासाला भगर खाल्लेली आहे, त्यामुळे कोणी त्याच्यावरती प्लीज कमेंट करू नका. लाईक करत जावा, व्हिडिओ आवडल्यावरती व्हिडिओ नक्की शेअर करत जावा. आणि नवीन जर व्हिडिओवरती आलेला असाल तर नक्की व्हिडिओ सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. चला मग भेटूयात आपण अशाच.
नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.